नमस्कार, आज आपण इथे जेवताना तोंडी लावण्यासाठी अगदी झटपट आणि चटपटीत अशी टोमॅटोची चटणी बनवणार आहोत. अतिशय चविष्ट अशी ही चटणी तयार होते. तर तुम्ही ही चटणी अगदी भाताबरोबर, चपातीबरोबर, भाकरीबरोबर खाऊ शकता, अगदी ब्रेडबरोबर आणि पावाबरोबर सुद्धा खाऊ शकता. तर इथे आपण एक वाटण तयार करून घेणार आहोत. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये तीन ते चार हिरव्या मिरच्या, तर ह्या मिरच्या आपण तिखटवाल्या वापरणार आहोत, तीन ते चार लसूण पाकळ्या आणि एक टोमॅटो. तर इथे हिरवी मिरची तुम्ही तुमच्या आवडीनुसार वापरू शकता. एक चमचा जिरे. तर हे वाटण आपण असंच वाटून घेणार आहोत, म्हणजे इथे पाण्याचा बिलकुल वापर करायचा नाही आहे. तर अगदी बारीक असं हे वाटण छान वाटून घेणार आहोत. तर इथे आता हे वाटण छान तयार करून झालेलं आहे. इथे आपण आता फोडणी करून घेणार आहोत. तर एका कढईमध्ये आपण फोडणीपुरते तेल गरम करून घेणार आहोत. तेल छान गरम झाले की त्यामध्ये आपण एक चमचा मोहरी, मोहरी छान तडतडू द्यायची. तर इथे मोहरी छान तडतडली आहे आणि आता आपण इथे एक बारीक चिरलेला कांदा, कांदा छान लालसर होईपर्यंत आपण परतवून घेणार आहोत. तर गॅसची फ्लेम स्लो ठेवून कांदा छान परतवून घेणार आहोत. तर इथे आता सतत आपण कांदा ढवळत राहणार आहोत, म्हणजे कांदा छान तळला जातो. तर इथे आता कांदा साधारण तळत आलेला आहे आणि आता आपण फोडणीमध्ये चार ते पाच कढीपत्त्याच्या पानांचा वापर करणार आहोत. तर इथे आता कढीपत्ता आणि कांदा आपण छान परतवून घेणार आहोत. कढीपत्ता आणि कांदा परतवून झालेला आहे. तर इथे आता कांदा आणि कढीपत्ता परतवून झाल्यानंतर आपण जे वाटण तयार करून घेतलेलं आहे टोमॅटोचं, ते आपण आता छान कांद्यामध्ये मिक्स करून घेणार आहोत. तर गॅसची फ्लेम स्लो ठेवूनच आपल्याला वाटण छान आपण परतवून घेणार आहोत. तर अगदी तेल सुटेपर्यंत आपण हे वाटण छान परतवून घ्यायचं आहे. तर इथे पाहू शकता साधारण तेल सुटलेलं आहे आणि आता आपण इथे मसाल्यांचा वापर करणार आहोत. तर इथे आता पाव चमचा हळद. तर इथे आपण ह्या चटणीला रंग छान येण्यासाठी काश्मीरी लाल मिरची पावडरचा वापर करणार आहोत. तर काश्मीरी लाल मिरची पावडर दोन चमचे. तर इथे आता गॅसची फ्लेम स्लो ठेवून आपण मसाले छान परतवून घेणार आहोत. तर इथे आता तेल सुटेपर्यंत आपण चटणी छान परतवून घेणार आहोत. तर गॅसची फ्लेम स्लो ठेवूनच आपल्याला ही चटणी छान परतवून घ्यायची आहे. नेहमी त्याच त्या भाज्या खाऊन जर कंटाळा आला असेल तर नक्कीच एकदा अशा पद्धतीने ही चटणी बनवून बघा. अतिशय चटपटीत आणि अगदी चविष्ट अशी ही चटणी तयार होते. तर इथे आता चवीनुसार मीठ. तर आता चटणी आपण छान परतवून घेणार आहोत. तर अगदी आमटी भात, वरण भात असेल आणि जर अशी ही चटणी बनवलीत तर तुम्ही नक्कीच दोन घास जास्त जेवाल. तर आता इथे मीठ छान आपण चटणीमध्ये परतवून झालेलं आहे आणि इथे पाहू शकता चटणीला छान असं तेल सुटलेलं आहे. तर ही चटणी तुम्ही थंड झाल्यानंतर अगदी फ्रीजमध्ये सुद्धा ठेवू शकता. तर ही चटणी अगदी तीन ते चार दिवस आरामात फ्रीजमध्ये राहा टिकू शकते.
तर इथे छान असं तेल सुटलेलं आहे, पाहू शकता. आणि आता ही चटणी तयार झालेली आहे. वरून बारीक चिरलेली कोथिंबीर कोथिंबीर टाकल्यानंतर अगदी एक मिनिटभर आपण छान चटणी आपण परतवून घेणार आहोत. तर ही चटणी बनवायला थोडंसं तेल जास्त लागतं. तुम्हाला जर कमी तेलकट हवी असेल तर तुम्ही कमी तेलाचा वापर करू शकता. तर इथे आता एक मिनिट झालेलं आहे आणि चटणी छान आपली परतवून झालेली आहे. तर इथे आता गॅस बंद करायचा आहे आणि ही चटणी आपण एका डिशमध्ये काढून घेणार आहोत. तर अतिशय चविष्ट अशी ही चटणी तयार होते. नक्की रेसिपी बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असलात तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. पुन्हा भेटू अशाच चमचमीत नवीन रेसिपीमध्ये.